एस पी महेंद्र पंडित यांनी सांगितले प्रकरणातील दिशा, कोल्हापूर मधील श्ये येथील दहा वर्षीय मुलीवर अत्याचार करून खून केल्याचा संशय व्यक्त करत सांगितली दिशा ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे पत्नी कंपनीमध्ये तर काल सकाळी आठ वाजता दोघेही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले साधारण साडेसात आठ वाजता सकाळी जेवण करून आणि त्यांना पाच मुलं आहेत जे सिंग आहेत त्यांना तीन मुली आणि दोन मुलं त्यांची पत्नी साडेसहा वाजता घरी आली म्हणजे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी आठ साधारण आठ वीस साडेआठ वाजता कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही त्यांची जे आपत्ती आहेत पाच तर दुपारी साधारण दीडच्या सुमारास या शिवानी जी मुलगी काल मिसिंग झाली होती तिला फोन करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण दीड ते दोनच्या दरम्यान ती घराबाहेर पडली त्यानंतर तिचे आई वडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठं गेली विचारलं मामाला तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं त्यानंतर साधारण साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठं खेळण्यासाठी गेली असेल नेहमी त्या ठिकाणी परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्जमल्ला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे त्यांनी पोलीस स्टेशनचे इंचार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला साधारण पावणे दहाच्या दरम्यान दहा वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण एकशे सदोतीस बी एन एस म्हणजे जुना तीनशे त्रेसष्ट आय पी सी किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री तेवीस वाजून सव्वीस मिनिटांनी आणि त्यानंतर ए पी आय गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडीलांचे नाते यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे चार वाजेपर्यंत परंतु त्यांना काही मुलांचा शोध लागला नाही मग आज सकाळी परत आठ नंतर एस डी पी ओ करवीर त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं त्या ठिकाणी मुलीचा मृतदेह मिळालेला आहे त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण सव्वा बाराच्या दरम्यान दुपारी त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जी बॉडी या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो सी पी आरला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी एस डी पी उपस्थित आहे आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड चाईल्ड त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शोविच्छेदन आता पोलीसकडून करून आहे त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत कारण या ठिकाणी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान सदर मुलगी एका नोड सेसमासोबत लागलं त्यानंतर एक अंदुक्स्त फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे तर त्या व्यक्तीचा देखील शो रोन्सीबीची टीम घेते आम्ही देखील तिकडे चाललोय तर पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला कुठल्या अवस्थेत होती त्या संदर्भात थोडीशी अंदाज अंदाज जो आहे तो आता फॉरेन्सिक घेऊन गेलेली आहे मुलीच्या अंगावर फ्रॉक होता परंतु तिची चप्पल तिचे जे काही करतोय तपास करतो एकस्या ताब्यात घेतलेला आहे स्थानिक गुन्हे शाखेने आता पुढचं देखील इतर ठिकाणचं कुठलं सीसीटीव्ही फुटेज बघण्याचा प्रयत्न करतोय आणि लवकरच त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न आपण कुठलीही शक्यता नाकारत नाही आता या स्टेजला कारण आता हे खूप प्रीमॅच्युअर होईल मी त्याच्यावर कमेंट करणं की कोण आरोपी असू शकतं आपण सर्व अँगलने पडताळणी करतो थँक्यू या बाजूला सगळे